amaravati जिल्हा हा ऐतिहासिक आहे यात दुमत नाही. amaravati जिल्ह्यातील Warud तालुक्यातील पवनी येथील 17व्या शतकातील प्राचीन विहीर ही सोनेरी इतिहासाची साक्ष देते. या विहिरीला एक दोन नव्हे तर तब्बल 12 द्वार आहे. पाहूया एक विशेष वृत्तांत. प्राचीन काळी विहिरी, तलाव, नद्या हे पाण्याचे स्रोत होते. त्यामुळं शतकानुशतके तत्कालीन राज्यकर्त्यांनी प्रजेसाठी कोणत्याही ऋतूत पाण्यासाठी भटकंती करावी लागू नये म्हणून मोठ्या विहिरी बांधल्या. परंतु आता या प्राचीन विहिरी नष्ट होत आहे. दुर्लक्षामुळे त्यांचं अस्तित्व केवळ नावापुरतं राहिलं का अशी भीती निर्माण झाली आहे. हा प्राचीन वारसा आपला आणि आपल्या संस्कृतीचा अमूल्य ठेवा आहे. amaravati जिल्ह्यातील Warud तालुक्यातील पवनी इथं असलेल्या प्राचीन विहिरींबाबतही अशीच कथा सांगितली जाते. ही विहीर एखाद्या रहस्यापेक्षा कमी नाही. ही प्रचंड विहीर 17व्या शतकाच्या आसपास बांधण्यात आली असावी असा अंदाज आहे. या विहिरीचं वैशिष्ट्य म्हणजे या विहिरीला 12 खोल्या आहे. विहिरीच्या आत एक मंदिर आहे. तसेच विहिरीत आत जाण्यासाठी एक गुप्त मार्ग देखील आहे. विहिरीच्या आजूबाजूला अनेक कोरीव नक्षीकाम करण्यात आलं आहे, ज्यावरून ही विहीर बांधताना किती मेहनत आणि दूरदृष्टी घेण्यात आली असेल हे लक्षात येतं. ही विहीर या भागात 12 दरवाजे असलेली विहीर म्हणून ओळखली जाते. सर्वसाधारण विहिरीचा आकार गोलाकार असतो, पण ही विहीर अष्टकोनी आहे. ती विटांनी बनलेली आहे. अशी बांधकामे इतिहास काळात फक्त मुघल काळातच झाली होती. परंतु या ऐतिहासिक विहिरींकडे पर्यटन आणि पुरातत्व विभागाचं पूर्णतः दुर्लक्ष होत असल्याचं दिसून येत आहे. पिण्याचे पाणी आणि पाणीपुरवठा योजनेसाठी शासन कोट्यवधी रुपये खर्च करत असतानाही या पुरातन विहिरीकडे कोणाचंच लक्ष नाही. आता तरी पुरातत्व तसेच प्रशासनानं योग्य ती पावले उचलून संवर्धन करावं अशी मागणी केली जात आहे. त्यामुळं या ऐतिहासिक विहिरींचं संवर्धन करण्यासाठी शासन आणि प्रशासन काय पावले उचलतात हे पाहावं लागेल.